Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आपण टेन्थ स्टँडर्ड स्टँडर्डचं फर्स्ट जो लेसन आहे, linear equation in two variables, म्हणजे दोन चलातील सामायिक एक सामायिक समीकरण, हा धडा आपण स्टार्ट केलेला आहे. त्यातला आपण इंट्रोडक्टरी पार्ट बघितला, practice set one point one आणि वन पॉईंट टू पण आपला क्लिअर झालेला आहे. तर आज आपण स्टार्ट करणार आहोत आपला one point three practice set, which is very simple, which give you out of marks in the exam. तुम्हाला परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारा हा टॉपिक आहे. तर कसे मिळवायचे पैकीच्या पैकी गुण? Let's enjoy with me mathematics. आणि त्याच्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटताय, तुमचे काही सजेशन्स असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मी नक्की त्या सजेशननुसार तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. So student, let's start one point three. So student, this is your practice set one point three, which is very simple. First example दिलं आहे practice set one point थ्रीमध्ये. काय करायचं आहे? खूप सिम्पल आहे. अशा पद्धतीचं उदाहरण आल्यानंतर आपण काय करतो? क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे तिरकस गुणाकार करत असतो. मग तिरकस गुणाकार कसा करायचा, स्टेप कशा लिहायच्या, दोन मार्काला किंवा एक मार्काला हे उदाहरण येऊ शकतं. बघा काय करायचं, थ्री इंटू फाय या दोघांचा तिरकस गुणाकार करायचा, मध्ये मायनसचं साईन टाकायचं आणि फोर इंटू टू या दोघांचा मल्टिप्लाय. हे तर समजलं, हे अर्ध्या मार्काला तुम्हाला लिहिता येईल. त्यानंतर या दोघांचं मल्टिप्लाय करायचं, थ्री फाय जा फिफ्टीन येईल, फोर टू जा एट येईल. So fifteen minus eight, fifteen minus eight जर केलं तर तुमचा आन्सर आहे सेवन. तर तुमचा आन्सर या क्वेश्चनचं आन्सर काय आलेलं आहे? सेवन आलेलं आहे. तर मराठीमध्ये येतील की पुढील निश्चयांकाची किंमत काढा, हां, फाइंड the value of. हां, इंग्लिशमध्ये फाइंड the value of, तुम्हाला मराठीमध्ये विचारलं निश्चयांकाची किंमत किती, मग तुम्ही मराठी मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी लिहायचं आहे निश्चयांकाची किंमत किती आली आहे, सेवन आलेली आहे. किती आली आहे? सात ही किंमत इथे आलेली आहे. आणि तुमची व्हॅल्यू किती आली आहे इथे? सेवन आली. मग जे सेमीचे विद्यार्थी आहे की म्हणजे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी त्यांनी काय लिहायचं, the value of this answer question is a seven. समजतंय? So student, let's move to the next question. Question number two त्याच पद्धतीने आहे, खूप सिम्पल आहे, सेम करायचं आहे, क्रॉस मल्टिप्लाय करायचं. मायनस वन इंटू काय करणार, फोर, मध्यभागी मायनसचं साईन देणार, त्यानंतर टू इंटू सेवन आपण करणार आहोत. सो फोर वन जा फोर, पण आपण मल्टिप्लिकेशन करत असताना एकदा एकाला जरी मायनस चिन्ह असेल तर पूर्ण याला आपण काय करतो, मायनस साईन. सो इथे फोर वन जा फोर आणि इथे मायनस येणार आहे. त्यानंतर पुढचं मायनस साईन, सेवन टू जा fourteen. सात दोन्ही किती येणार आहे तुमचं? चौदा. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती, मायनस मायनस बिकम प्लस. ज्यावेळेस दोन मायनस साईन जवळ येतात तेव्हा आपण काय करत असतो? त्याचं प्लस करत असतो. So fourteen plus four is equal to eighteen आणि चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं देत असतो. सो मोठी संख्या काय आहे? फोर्टीन, त्याचं चिन्ह आहे मायनस. सो इथे मायनस एटीन हे तुमचं आन्सर इथे येणार आहे. निश्चयांकाची किंमत किती आली? मायनस एटीन. आणि तुम्ही लिहिणार the value is equal to minus eighteen. Value किती आली आहे याची? Value is equal to minus eighteen ही याची व्हॅल्यू आलेली आहे. किती सिंपल आहे, खूप सोपा प्रश्न आहे. ही पहिली स्टेप, ही दुसरी आणि ही तिसरी स्टेप. दोन मार्काला आलं तर याला तुम्हाला अर्धा मार्क असणार आहे, सॉरी याला तुम्हाला अर्धा मार्क असणार आहे, त्यानंतर याला अर्धा मार्क असणार आहे आणि तुमच्या आन्सरला एक मार्क असणार आहे दोन मार्काला. आणि जर एक मार्काला तर स्टुडंट तिसरं नेक्स्ट एक्झाम्पल बघतोय. आता याला आम्ही असं ब्रॅकेटमध्ये का लिहिलं? कारण की दोन चिन्ह आपण कधी गणितामध्ये जवळ लिहित नाही, त्याला पुढच्या याला ब्रॅकेट टाकतो. हा मल्टिप्लाय याच्यानंतर काय केलं, हा मायनस आला म्हणून याला ब्रॅकेट टाकून घेतला. ठीक आहे. सो फाय झिरो जा, कुठल्याही संख्येला झिरोने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर काय येत असतं? झिरो येत असतं. पुढे मायनसचं साईन, त्यानंतर थ्री सेवन जा, सात त्रिक आले तुमचे एकवीस आणि इथे दोघांपैकी एकाला मायनस असेल तर पुढे काय येतं तुमचं? मायनस येत असतं. मग आता तुम्हाला एक रूल माहिती पाहिजे, that is minus प्लसचा रूल पाहिजे. जेव्हा ब्रॅकेटच्या बाहेर मायनस असेल तर काय होतं, हे दोन्ही मायनस मायनसचं काय होत असतं? प्लस होऊन जात असतं आणि आन्सर काय येतं तुमचं? Plus twenty one. What is your answer? Value किती आली आहे तुमची? ट्वेंटी वन आलेली आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण प्रॅक्टिस सेट वन पॉईंट थ्रीमधलं हा फर्स्ट क्वेश्चन बघितला, सेकंडमधला फर्स्ट आणि सेकंड बघितलेला आहे. पण त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शनचे रूल माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामधला एक महत्त्वाचा रूल की जो तुम्हाला आत्ता मी सांगितला, या मायनस मायनसचा प्लस होत असतो. मग हा रूल सगळ्यांनी तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. समजा मायनस थ्री मायनस फाय जर तुम्हाला दिलेलं असेल तर काय होत असतं? मायनस मायनस बिकम प्लस आणि साईन मात्र मायनसचं देत असतो, मोठ्या संख्येचं देत असतो. समजा ह्या मायनसच्या ऐवजी तुम्हाला जर तीन वेळा मायनस साईन दिलं असेल, minus three minus minus five, मग अशा वेळेस काय करणार तुम्ही? हे नियम बरेच जणांना माहिती नसतात, त्याच्यामुळे गोंधळ होतो आणि मार्क जात असतात. मग इथे काय करायचं असतं बाळांनो, मायनस थ्री या दोन मायनस मायनसचा आपण प्लस करत असतो आणि परत मायनस प्लस बिकम मायनस, दोन एकदा मायनस एकदा प्लस असल्यावर आपण काय करतो? मायनस करतो. मग पाचातून तीन गेले तुमचे दोन उरले, सं मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे प्लस टू इथे तुमचा आन्सर येणार आहे. हे उदाहरण नीट लक्षात ठेवा. आता याच्यावरतीच एक एक्झाम्पल देते, तुम्ही सोडवता येतं का बघा बरं तुम्हाला, आणि आन्सर लिहा मला कमेंटमध्ये. Minus fourteen minus minus twenty काय येईल रे याचा आन्सर? लिहा जरा मला कमेंटमध्ये. ठीक आहे. So student, let's move to the next question. So student, this is next question in your practice set one point three मधला हा आहे पुढचा क्वेश्चन. अशा पद्धतीचे उदाहरणं बघितल्यानंतर बरेच विद्यार्थी घाबरून जातात, पण घाबरून जायचं काही काम नाही, खूप सिम्पल एक्झाम्पल्स आहे. कसे सॉल्व्ह करायचे चला बघूया. नेहमीप्रमाणे काय करायचं, क्रॉस मल्टिप्लाय करायचं असतं. ठीक आहे. क्रॉस मल्टिप्लाय करायचं म्हणजे ही संख्या seven upon seven upon three गेली, हां, त्याला मल्टिप्लाय करायचं, वन अपॉन टू करायचं. मध्यभागी कोणतं साईन द्यायचं असतं? नेहमीप्रमाणे मायनसचं साईन द्यायचं असतं. आणि इथे five upon three into three upon two अशा पद्धतीने काय करायचं, लिहून घ्यायचं असतं. आता हे किती सोपं आहे. आता मल्टिप्लिकेशन करायचं म्हणजे अंशांशांचा गुणाकार आणि छेदाछेदांचा गुणाकार. मग seven into one, three into two झालं, इथे मायनस. आता इथे मात्र थ्री थ्री काय होतं, कट होतं, थ्री वन जा थ्री, थ्री वन जा थ्री. सो किंवा अशा पद्धतीने तुम्ही लिहून घेऊन नंतर कट केलं तरी चालणार आहे. थ्री वन जा थ्री, थ्री वन जा थ्री. ठीक आहे. सो इथे काय आला, seven into one seven, three two जा सिक्स, मायनस फाय वन जा फाय, इथे काय आला टू. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आता इथे अशा पद्धतीने आल्यानंतर आपण काय करत असतो, डिनॉमिनेटर सेम करत असतो, अंश सारखा करत असतो. छेद सेवन अपॉन सिक्स आलेला आहे आणि फाय अपॉन टू, याचा छेद सहा आहे, याचा दोन आहे. मग आपण काय करू शकतो, हा सिक्स ॲज it is ठेवू शकतो. याला जर थ्रीने मल्टिप्लाय केलं तर काय येऊ शकतो, सिक्स येऊ शकतो. मग याला थ्रीने केलं तर वरती पण कशाने करावं लागणार आहे, थ्रीने. सो अशा पद्धतीने आपण यांना थ्रीने मल्टिप्लाय करून घेऊया. ठीक आहे. फाय अपॉन टू लिहिलं इथे थ्रीने आणि इथे पण थ्रीने. Seven upon six, five three जा फिफ्टीन, टू थ्री जा सिक्स आले की नाही, दोघांचे डिनॉमिनेटर सारखे आले. आता छेद सारखे आल्यानंतर आपण काय करूया, एकदाच लिहून घेऊया, सेवन मायनस फिफ्टीन. मग आता सातमधून पंधरा गेले, किती उरले तुमचे, seven eight nine ten eleven twelve thirteen आणि फोर्टीन, हां फिफ्टीन, एट उरले आहे. चिन्ह मात्र आपण काय करतो, मोठ्या संख्येचं, मोठी संख्या मायनस आहे म्हणून तिला मायनस साईन दिलं आणि मायनस एट अपॉन सिक्स. आता याचा आपण परत सिम्पलेस्ट फॉर्म पण करू शकतो. आठ आणि सहाला दोनाने भाग जातो. सो टू वन जा टू, दोनाच्या पाड्यात सहा किती नंबरला येतो, टू थ्री जा सिक्स, एट किती नंबरला येतो, टू फोर जा एट. म्हणजे इथे काय आला आन्सर तुमचं, मायनस फोर अपॉन थ्री. ठीक आहे. सो अशा पद्धतीचं उदाहरण आल्यानंतर घाबरून जायचं काम नाहीये. दोघांचा तिरकस, इथे कशाचा गुणाकार करायचा, इथे कशाचा गुणाकार करायचा ते लिहायचं, मध्ये मायनस साईन, मग त्यांचा अंशांशांचा छेदाछेदांचा गुणाकार करायचा, काही कट करता आलं सेम सेम एकमेकांच्या पाड्यात असेल तर ते कट करायचं आणि मग त्यांचे परत छेद सारखे करायचे आणि मग आन्सर तुम्हाला मिळणार आहे. सो अशा पद्धतीने आज आपण इथे practice set one point थ्रीमधले क्वेश्चन नंबर वन जो आहे वन आणि क्वेश्चन नंबर टूमधले काही एक्झाम्पल्स इथे क्लिअर केलेले आहे. आता मी अजून काही डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगते आणि पुढे क्रॅमर्स रूल वगैरे आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ, कारण याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल्स हे विचारले जाऊ शकतात की जे डिटेलमध्ये तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे. सो स्टुडंट, जर अशा पद्धतीचे एक्स्ट्रा एक्झाम्पल आहे, प्रॅक्टिस सेट व्यतिरिक्त वन पॉईंट थ्रीचा पहिला दुसरा प्रश्न क्लिअर केलेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त हे एक्झाम्पल्स आहे. आता हा कसा सॉल्व्ह करायचा, नेहमीप्रमाणे इथे काय करतो आपण, कोणत्या दोन संख्यांचं मध्ये काय करतो मायनस, आणि इथे कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार. मग कोणत्या दोन संख्यांचा म्हणजे याचा आणि याचा तिरकस गुणाकार करायचा, क्रॉस मल्टिप्लिकेशन. मग ही संख्या लिहून घ्या, minus four into seven into करा, हां मायनस टू अपॉन फाय करा. इथे काय लिहिणार, यांचा यांचा multiply minus six thirty five into five करणार. ठीक आहे, मग आता आपण काय करतो, पुढे अंशांचा आणि छेदांचा गुणाकार करत असतो. Minus four into minus two आणि इथे सेवन इंटू फाय अशा पद्धतीने करत असतो. त्याला ब्रॅकेट टाकूया. इथे मात्र फाय वन जा फाय, फाय सेवन जा थर्टी फाय, पाच साता पस्तीस होणार आहे. सो इथे मायनस सिक्स अपॉन सेवन तुमचे इथे आलेले आहे. ठीक आहे, यांचं करा मायनस मल्टिप्लिकेशनमध्ये मायनस मायनस प्लस होतो, फोर टू जा एट होणार आहे, एट साता पाचा पस्तीस होणार आहे आणि इथे मायनस आणि मायनस सिक्स अपॉन सेवन तुमचं होणार आहे. आता तुम्हाला काय सांगितलं, ज्यावेळेस इथे मायनस असेल आणि ब्रॅकेटमध्ये पण मायनस असेल तेव्हा ह्या मायनस मायनसचं काय होत असतं, प्लस होत असतं. हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. हां, मी एक्स्ट्रा उदाहरणं का तुम्हाला अशा पद्धतीचे उदाहरणं आले तर तुम्हाला पेपरमध्ये अडचण येऊ नये म्हणून मी एक्स्ट्रा एक्झाम्पल घेत आहे. So eight upon thirty five केलं आणि ह्या मायनस मायनसचं काय केलं आपण, प्लस केलं, सिक्स अपॉन सेवन झालं. This minus minus become plus, so six upon seven केलं. आता काय करायचं, छेद सारखा करायचं. मग आता थर्टी फाय आणि सेवन, मग थर्टी फाय आपण एल सी एम माहिती पस्तीस आपण करू शकतो. मग साताला कितीने मल्टिप्लाय केल्यानंतर थर्टी फायला सेवन फाय जा, इथे फाय केलं इथे फाय केलं तर आपल्याला थर्टी फाय डिनॉमिनेटर मिळणार आहे. सो एट थर्टी फाय इथे ॲज it is लिहिणार, सिक्स अपॉन सेवन लिहून घेणार, सेवन फाय जा, इथे फायने केल्यानंतर वरती पण फायने आपल्याला करावा लागत असतं. So eight upon thirty five plus six five जा थर्टी, सेवन फाय जा थर्टी फाय आलं की नाही. दोघांचा जर छेद सारखा आला तर आपण अंशांची बेरीज करतो. सो एट प्लस थर्टी आणि इथे थर्टी फाय, सो किती आले थर्टी प्लस एट तुमचे thirty eight upon thirty five. आता हे दोघं कोणा एकाच्या पाड्यात आहे का, हां कशाने भाग देऊ शकतो का नाही, पस्तीस आणि अडतीस हे कोणत्याही दोन एका पाड्यामध्ये नाही. सो तुमचं फायनल आन्सर काय आलेलं आहे, thirty eight upon thirty five. Clear. So अशा पद्धतीचे एक्झाम्पल आले तर तुम्हाला सोडवता आले पाहिजे. मग याच्यावरती मी तुम्हाला काही एक्झाम्पल देते तर तुम्ही घरी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, कारण कुठलंही एक्झाम्पल आलं तर आपल्याला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. पेपरला कुठल्याही प्रकारच्या हे अशा पद्धतीच्या उदाहरणामध्ये तुम्हाला फक्त संख्या बदलून देतील. इथे तुम्हाला फोर अपॉन सेवन आहे, तिथे एट अपॉन टेन देतील, इथे फाय इथे टेन देतील, इथे टू अपॉन फाय इथे नाईन अपॉन सेवन देतील, इथे minus six upon thirty five इथे सेवन अपॉन एटी फाय देतील, काही पण देऊ शकतात. मग ह्या संख्या कुठले देतात आपल्याला, फक्त याच्यामध्ये बेसिक काय करायचं तुम्हाला, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, चारच क्रिया करायचे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. जे विद्यार्थी ही क्रिया व्यवस्थित करतील त्यांना कुठलंही उदाहरण देऊ द्या, इझिली सॉल्व्ह करू शकतात. तर तुम्ही सोडून दाखवा मला हे एक्झाम्पल्स आणि आन्सर मला लिहा. What is the value of determinant, म्हणजे निश्चयांकाची किंमत किती आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये लिहा. ठीक आहे. So we are taking here minus eight upon three Here we are taking the seven. हां, आणि तुमच्या मनाने पण असे दहा पंधरा उदाहरणं, दहा उदाहरणं सोडवा तुम्ही, कुठलंही देऊ द्या, आपल्या पेपरला आलं पाहिजे. ठीक आहे, आपण इथे काय कुठलीही किंमत ही घेऊ शकतो. ठीक आहे, इथे फोर्टी घेतली आणि इथे घेतलं आपण मायनस सिक्स अपॉन समजा ट्वेल्व घेतलं. काय आन्सर येतं आहे जरा मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. सो I think तुम्हाला ह्या प्रकारच्या उदाहरणांमध्ये आता काही अडचण येणार नाही. आता अजून एक एक्झाम्पल असतं डेसिमल पॉईंटचं, की जे बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचं अवघड वाटतं, ते डेसिमल पॉईंटचं उदाहरण पण मी तुम्हाला इथे सोडून दाखवते. म्हणजे त्या प्रकारचं जरी उदाहरण तुम्हाला पेपरला आलं तर तुम्हाला इझिली सॉल्व्ह करता येणार आहे. ठीक आहे, सो स्टुडंट क्वेश्चन काय असणार आहे, what is the value of determinant? What is the value of, निश्चयांकाची किंमत काय मराठीमध्ये, व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट, निश्चयांकाची किंमत व्हॅल्यू फाइंड करायची. नेहमीप्रमाणे काय करायचं, कशाचं क्रॉस मल्टिप्लाय मायनस कशाचं क्रॉस मल्टिप्लाय. ही स्टेप तर पहिले लिहून घ्यायची. कशाचं कशाचं करणार आहे, one point two into minus, आता याला ब्रॅकेट का टाकला, दोन मायनस दोन चिन्ह सोबत येऊ शकत नाही. हां, जसे आपण भांडणं होतात ना तसं त्यांचे भांडणं होतात मॅथमॅटिक्समध्ये. Okay, just joking. इथे zero point zero three into zero point fifty seven यांचं मल्टिप्लाय आपण करणार आहोत. सो स्टुडंट इथे गुणाकार व्यवस्थित करायचा आहे आपल्याला. आता काय करणार आहोत आपण, याचं आणि याचं मल्टिप्लाय. आता बरेच विद्यार्थी खूप कंटाळा करतात मल्टिप्लिकेशन करताना, बिलकुल कंटाळा करायचा नाही. हां, हे मायनस साईन मायनसच्या चिन्हाला तर बिलकुल घाबरायचं नाही, आपण चिन्ह मात्र नंतर देऊया. साधं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. टू थ्री जा सिक्स, टू टू जा फोर, टू झिरो जा झिरो. ठीक आहे, इथे झिरो घेत असतो. वन थ्री जा थ्री, वन टू जा टू आणि वन झिरो जा झिरो. ठीक आहे, इथे ॲड प्लस करत असतो सिक्स सेवन टू आणि इथे झिरो. किती आलं, पॉईंट किती घरानंतर पॉईंट कसा द्यायचा हे नीट समजून घ्या. याच्यानंतर या पॉईंट नंतर वन टू, या पॉईंट नंतर वन संख्या, म्हणजे की टोटल किती झाल्या वन टू थ्री. मग उजव्या हाताकडून आपण थ्री थ्री डिजिट्स काय करायचं, इकडे यायचं आहे या साईडला डाव्या हाताकडे वन टू अँड थ्री, एक दोन तीन, तीन डिजिट नंतर one two and three. So answer काय आला, zero point two seven six, zero point two seven six. पण इथे दोघांपैकी एकाला मायनस साईन आहे म्हणजे पूर्ण याला काय होणार आहे, मायनस साईन होणार आहे. ठीक आहे, हे मल्टिप्लिकेशन झालं. आता याचा याचं मल्टिप्लिकेशन करूया. हं, या दोघांचं मल्टिप्लिकेशन काय आहे ते बघूया. Zero point zero three into zero point fifty seven. ठीक आहे, सेवन थ्री जा ट्वेंटी वन, झिरो, पुढे इथे झिरो घेत असतो. फाय थ्री जा fifteen, carry over one, five zero जा झिरो, वरचा हातचा काय येईल तुमचा वन आणि फाय झिरो जा झिरो. ठीक आहे, इथे वन सेवन वन झिरो. आता पॉईंट कसा देणार, इथे पॉईंट नंतर टू डिजिट्स आहे, या पॉईंट नंतर टू डिजिट्स आहे, तो टू प्लस टू किती झाले फोर. मग चार घरानंतर चार डिजिट्स नंतर पॉईंट द्यायचा आहे, one two three and four. इथे काहीच नाही म्हणजे आपण झिरो घेत असतो, म्हणजे किती गुणाकार आपला आला ह्या दोघांचा, zero point zero one seven one आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आता काय करायचं आहे, इथे काय होणार आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं एखादा विद्यार्थी मायनस करून टाकेल, आपल्याला मध्ये मायनस सांगितलं पण नाही, इथे रूल्स वापरायचे व्यवस्थित. ह्या मायनस मायनस बिकम प्लस सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे आपल्याला इथे मायनस मायनस यांची प्लस करावी लागणार आहे, चिन्ह मात्र मायनसचं द्यावं लागणार आहे. चला आपण मायनस करूया. झिरो टू सेवन सिक्स याच्यामध्ये आपण zero point zero one seven one काय करायचे, ॲड करायचे, minus minus become plus. Okay, इथे काहीच नाही म्हणजे इथे झिरो घेतला, वन सिक्स प्लस सेवन किती झाले thirteen, seven plus one eight plus one nine, इथे टू आणि आन्सर आलं आहे तुमचं zero point two nine three one. पण साईन मात्र काय देतो आपण, मायनस देतो. So minus minus become plus but sign is of minus. मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे मायनस, मग मायनसच देत असतो किंवा मायनसचं साईन आपण मायनस मायनस बिकम प्लस करून मायनसचं साईन इथे देत असतो. सो अशा पद्धतीने तुम्हाला पॉईंटचे जरी एक्झाम्पल आले तर ह्या पद्धतीने तुम्ही काय करायचे, सॉल्व्ह करायचे आहे. आता मी एक एक्झाम्पल तुम्हाला होमवर्कला देते इथे या बॉक्समध्ये, ते होमवर्कचं एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करा, जमतंय की नाही ते बघा आणि आन्सर लिहा कमेंटमध्ये. ठीक आहे, याच पद्धतीने तुम्हाला प्रॅक्टिससाठी आणि ह्या प्रकारचे तुम्ही दहा दहा उदाहरणं घेऊन प्रॅक्टिस करा. इथे वन पॉईंट थ्री, इथे थ्री पॉईंट फोर घ्या, इथे झिरो पॉईंट ट्वेंटी थ्री, इथे फोर्टी फाय घ्या, इथे झिरो. मी देते तुम्हाला काही एक्झाम्पल्स होमवर्कसाठी, ते एक्झाम्पल तुम्ही नक्की सॉल्व्ह करा आणि आन्सर मला कमेंटमध्ये लिहा. Five examples are for homework आणि याच्या आन्सर्स किती काय येत आहेत, डिटर्मिनंटची व्हॅल्यू काय आहे ती मला लिहा कमेंट बॉक्समध्ये. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ? इंट्रोडक्टरी होता वन पॉईंट थ्रीचा, फक्त क्वेश्चन नंबर वन आणि टू इथे क्लिअर केला. थ्री क्वेश्चन जो क्रेमर्स रूल आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहात. So see you in the next video. Bye everyone.